नमस्कार. काव्यदुर्गा दोन हजार पंचवीस नंतर आज बऱ्याच दिवसांनी आपण भेटतोय. असरगंध या माझ्या कविता संग्रहातून एक नवीन कविता तुमच्यासमोर घेऊन आलोय. शीर्षक आहे माय. पाहिलं चुलीवरती पातेलं तापलेलं, पाहिलं चुलीवरती पातेलं तापलेलं, कागदावरती उतरलं कधीच मनात साठलेलं. डोळ्यासमोर आल्या साऱ्या आठवणी, डोळ्यासमोर आल्या साऱ्या आठवणी, आईची शेवटची धगधगती पाठवणी. दगडाच्या चुलीसमोर रोज ती बसायची, दगडाच्या चुलीसमोर रोज ती बसायची, शाळेतल्या माझ्या गमती जमती ऐकून गोड ती हसायची. गरम भाकरीसाठी आमचं रोज ठरलेलं भांडण, गरम भाकरीसाठी आमचं रोज ठरलेलं भांडण, पण पहिला घास मी घेता सुखावणारं तिचं गोंदण. अजून मी रोज थोडं तरी चुलीसमोर बसतो, अजूनही मी रोज थोडं तरी चुलीसमोर बसतो, थंडगार राखेत मायेची ऊब मी शोधतो. डोळ्यात मग दाटून येतं पाणी साठलेलं, डोळ्यात मग दाटून येतं पाणी साठलेलं, कागदावरती उतरलं कधीच मनात दाटलेलं, कागदावरती उतरलं कधीच मनात दाटलेलं. धन्यवाद.